जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज यांना मनाचा मुजरा करून राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करून त्यांच्या जीवनाच्या काळामध्ये त्यांनी संपूर्ण आपलं आयुष्य हे स्वराज्यासाठी अर्पण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना व मावळ्यांना सतत प्रेरणा दिली आणि हे स्वराज्य उभं राहिलं. आशिया खंडातील एक संपन्न आणि बलवान राज्य यवनांचं, मोगलांचं उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या पुत्राच्या हातून केलं आणि मावळ्यांची मुलं येसाजी कंग, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, गोदाजी जगताप, सूर्यराव काकडे, आ फिरंगोजी नरसाळा, नेताजी पालकर, प्रतापराव गुजर, सेनापती हंबीरराव मोहिते, संताजी धनाजी असे कितीतरी वीर स्वराज्यासाठी खर्ची पडले किंवा त्यांनी प स्वराज्यासाठी आपलं स अखंड आयुष्य अर्पण केलं. त्यांना सर्वांना प्रेरणा होती राजमाता जिजाऊची आणि त्यांना अशा प्रकारे ज्यांनी एक स्वराज्य, सर्वांचं स्वराज्य, जाती धर्माच्या पलीकडचं स्वराज्य, कुठलाही भेदभाव आपल्या प्रजेमध्ये न केलेलं असं एक व्यक्तिमत्व राजमाता जिजाऊ यांना त्यांच्या पुण्यदिनानिमित्त मानाचा मुजरा, त्रिवार मुजरा.